पारोळा येथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे हप्ते खोल खोरीमुळे आतापर्यंत लाकूड लिंबाचे झाड तोडून प्रत्येक वखारीमध्ये मोठ्या प्रमाणात विकताना दिसत आहे. तसेच दररोज ट्रॅक्टर भरून दोन नंबरमध्ये माल विकला जातोय. ही कत्तल रोखण्यासाठी वन विभागाचे नाकेदार असतात, परंतु पावडा येथील नाकेदार फक्त हप्ते कोणासाठी आहेत? प्रत्येक वाहनाला आठ हजार दहा हजार रुपये महिना ठरलाय, म्हणून दर महिन्याला लाखो रुपये गोळा होतोय. त्यामुळे पारोळा तालुक्यातील अनेक ठिकाणचे लिंबाची झाडे मोठ्या प्रमाणात तोडून तोडलेली दिसत आहे. पारोळ्याच्या शहरामध्ये उंदीरखेडा रोडावर अनेक वखारींमध्ये एवढा मोठा लाकूड आला कुठून? लिंबाचे झाड तोडून मोठ्या प्रमाणात वखारींमध्ये विकल्या जात आहे. रस्त्यावर हॉटेलवर मालकांना दिले जातात. काही ठिकाणी फॅक्टरी आहेत, त्यांना दिले जातात. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फक्त हप्ता गोळा करण्यासाठी नियुक्ती केल्याचं बोलल्या जात आहे. आता वरिष्ठ अधिकारी जळगाव कारवाई करतील का? या विभागाच्या अधिकाऱ्यांचं संपत्तीची चौकशी होणार का? स्थानिक तहसीलदार यावर कारवाई करतील का? अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.